हॅलो, हा बोल संगीता. हा जायचं की आज अलीकडे हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे ना. हा मी तर साडी घालणार. बरं ऐक ना, मला काय म्हणायचंय, हळदी कुंकूचा कार्यक्रम येतो, फॅशन शो नाहीये. मग कशाला विचारती काय घालणार आहे काय घालणार आहे? देवा धर्माचा विचार की जरासं. आणि मला काय म्हणायचंय, बोलवलंय तिने, लावायचं तिच्या कपाळाला हळद, लावायचा कुंकू, घालायचं तिच्या तोंडात साखर, दोन शब्द गोड बोलायचं ना आपलं यायचं. आता मागं बोलते तर बोलू दे की. हा मागं तर सगळेच वाईट बोलतात, आता तूच नाही का. बरं ऐक ना, ती निर्मला काय घालणार आहे? हिरवी साडी घालणार आहे का? हम्म, हम्म, हम्म. मी पण पिवळी साडी घालणार आहे. माझ्या नवऱ्याने ना दीड लाखाचं गंठन केलंय, गंठन घालणार आहे तिने. आणि तुला माहिती आहे का, माझा ब्लाऊज आहे ना सिवलेस आहे, आणि माझ्या ब्लाऊजचा गळा बघशील ना, अख्खी पाट मोकळी आहे अख्खी. आज तर निर्मला मला बघून आहे ना, त्या हळदी कुंकूचा कार्यक्रम तर राहिलाच साईडला, जळून जळून एक होती बघ. <laughs> बरं मी आवरते, नंतर बोलते, बाय बाय. ये तू माझ्या घरी, ठेवते हा.